दूध पाजतं असंच एक संत व्यक्तिमत्व आजच्या या व्यासपीठावर विराजमान आहे. त्यांचा सन्मान बदलतात, पण आमचे सद्गुरू आमच्या वेळ बदलतात, त्यामुळे सद्गुरूंना आम्ही विनम्र असं नमन करतो आणि यानंतर अध्यक्षांचा सन्मान होईल. माननीय श्री राजेंद्रजी मिरगणे साहेब यांचा सन्मान श्री प्रकाश गव्हाणे करतील. माननीय मिरगणे साहेब बार्शी या भागातील एक समाजकारणी व्यक्तिमत्व. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय प्राचार्य चंद्रहंस गंभीर सर, भारतीय आझाद कामगार महासंघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष यांचा सन्मान श्री धुमाळ सर करतील. धुमाळ सरांना विनंती करतो की प्राचार्य गंभीर सर. धन्यवाद. मान्यवरांना विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हावं. प्रकाश गव्हाणे सर यांचं कर्माचा हिशोब हे दहावं पुस्तक या ठिकाणी प्रकाशित होत आहे. प्रकाश गव्हाणे सर यांना महाराष्ट्र शासनाचा आदर्श तलाठी पुरस्कार. सरांना विनंती की आपण या पुस्तक प्रकाशनाबद्दल किंवा आपण लिहिलेल्या पुस्तकाबद्दल आपला या ठिकाणी सन्मान होतोय. श्री गव्हाणे सर यांचं होरपळलेलं पाय या पुस्तकातील काळीज कथा याची टेलिफिल्म देखील बनलेली आहे. युट्यूबवर साडे दहा लाख लोकांनी ही कथा पाहिलेली आहे. साहित्याचे एकूण
श्री क्षेत्र बार्शी या भगवंत नगरीमध्ये महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा बार्शी यांच्या वतीने शाहीर अमर शेख राज्यस्तरीय साहित्य पुरस्कार या गंभीर सरांची आहे. आणि या व्यासपीठाच्या समोर उपस्थित सर्व या महाराष्ट्र साहित्य परिषदेवर तथा या साहित्य कृतींवर निरपेक्ष प्रेम करणारी सर्व राहणार नाही इतकं बार्शीचं महत्व शाहीर अमर शेखांनी राज्य पातळीवर नव्हे देश पातळीवर पोहोच केलेला आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीच्या काही अनुभूती अत्रे तदग्रहणम सा अनहितम या दृष्टीने सुद्धा मिरगणे साहेबांची एक उपस्थिती इथं लक्षणीय पद्धतीने आहे. मी हे लक्ष लक्ष शब्दाला पुन्हा पुन्हा गिरवतोय, याच्यावरनं तुम्ही लक्ष द्या, माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या, एवढंच मला म्हणायचं आहे. मी थोडं पुढे बोलतो. ज्या शेवटी ज्याच्याकडे जे आहे त्यांनी ते दिलं पाहिजे. शेवटी विंदा करंदीकर म्हणतच राहतात, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस घेणाऱ्याने देणाऱ्याचे हात घ्यावे. याचा अर्थ दातृत्व नावाचा गुण घ्यावा. मला आज या साहित्य व्यासपीठावर बोलताना आणखीन एक मनस्वी आनंद होतोय. आमच्या सर्वांचे अत्यंत प्रिय असणारे आदरणीय प्रकाशजी गव्हाणे साहेब, आम्ही त्यांना प्रेमाने भाऊसाहेब म्हणतो. प्रकाशजी गव्हाणे साहेबांचं हे कर्माचा हिशोब या पुस्तकाचं म्हणणार नाही, मी या ग्रंथाचं प्रकाशन आज या व्यासपीठावरनं झालेलं आहे. मी याची कारणही सांगेल आपल्याला.
याचे जे हेडिंग दिलेलं आहे हे खूप, मी अनेक त्यांची पुस्तकं किंवा त्यांच्या अनेक चारोळी संग्रह यापूर्वीही मी वाचलेले आहेत, अनेक त्यांच्या पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमाला उपस्थितही राहिलेलो आहे. हे कर्माचा हिशोब हा शब्दच किती लक्षणीय आहे पहा. हा कर्माचा हिशोब, कर्माचा हिशोब नेमकं काय आहे, हे कर्म कर्म तरी नेमकं काय आहे? मला असं वाटतं की भगवद्गीता ही दोनच मुद्द्यावर अवलंबून आहे. हे माझ्या अल्प अभ्यासाने, माझ्यापेक्षा अधिक आपण अभ्यासू मंडळी आहात, भगवद्गीता ही दोनच वाक्यावर आधारित आहे. त्यात एक वाक्य अर्जुनाच्या मुखातलं आहे आणि एक वाक्य भगवान श्रीकृष्णाच्या मुखातलं आहे. अर्जुनाने म्हणावं मला हे कर्म करायचं नाही आणि भगवंताने सांगावं हे तुला कर्म करावंच लागेल. मला वाटतं या दोन वाक्याचा विस्तार म्हणजे भगवद्गीतेचे अठरा अध्याय आहेत. मला त्याच्या सगळ्या विस्तारामध्ये जायचं नाहीये. हे जे कर्म शब्द आहे ना, तो कर्म शब्द खूप महत्वाचा आहे. कर्माचे दोन नियम कर्मशास्त्रांनी सांगितलेले आहेत. प्रत्येकाला कर्म करावं लागेल हा कर्मशास्त्राचा पहिला नियम आहे आणि केलेलं कर्म भोगावंच लागेल हा कर्मशास्त्राचा दुसरा नियम आहे. मी आपल्याला एकनाथ महाराजांचं एक हरिपाठातलं प्रमाण देऊन जाईल. केले कर्म झाले तेची भोगा आले, उपजले मेले ऐसे किती. ही एकनाथ महाराजांची या कर्माच्या संबंधाने भाषा आहे. म्हणजे प्रत्येकाला कर्म करावं लागेल एक, आणि केलेलं कर्म भोगावंच लागेल. एका माणसाने मला सांगितलं, महाराज प्रत्येकाला कर्म करावं लागेल, हो. केलेलं कर्म भोगावं लागेल, हो. आम्ही काही करतच नाही तर भोगायचा काय संबंध आहे? माणसं मधून मार्ग काढतात. त्याला ज्ञानोबारायांनी दिलेली ज्ञानेश्वरीतली उदाहरणं फार गोड आहेत. ज्ञानेश्वरी आम्हाला असं सांगते की कर्माशिवाय माणूस राहू शकत नाही. त्याला उदाहरणं अशी दिलेली आहेत. मडकं आहे, त्या मडक्याने मातीचा कंटाळा करून जमेल का हो? मी आपल्याला साधा प्रश्न विचारेल, आपल्याला मडकं माहीत आहे, मडकं म्हणा गाडगं म्हणा, त्याला तत्वज्ञानामध्ये घट म्हटलं जातं. मडकं आपल्याला माहीत आहे, पण जरा थोडं स्पष्ट बोलू, माहीतच असलं पाहिजे, कारण शेवटी त्याच्याशिवाय कुणीच नसतं, म्हणून माहीत असलं पाहिजे. मला जास्त बोलायला लावू नका. आता हे मडकं आहे, त्या मडक्याने मातीचा कंटाळा करून जमेल का? जमत नाही. कपड्याने तंतूचा कंटाळा करून जमेल का? नाही. पाण्याने ओलेपणाचा कंटाळा करून जमेल का? नाही. अग्नीने उष्णतेचा कंटाळा करून जमेल? नाही. तसं मनुष्य शरीराने कर्माचा कंटाळा करून जमत नाही. याचा अर्थ पाणी म्हटलं की ओलेपणा, अग्नी म्हटलं की उष्णता, मडकं म्हटलं की माती, कपडा म्हटलं की तंतू, तसं मनुष्य शरीर म्हटलं की कर्म ही आलंच. या कर्माचा हिशोब हा शब्द जो पुढे मांडलेला आहे याचं नेमकं काय गणित आहे? याची सुरुवात करताना फार गोड केलेली आहे. देव कधीच कुणाचं वाईट करीत नसतो. अगदी सुरुवातच आहे. देव कधीच कुणाचं वाईट करत नसतो, कर्माचा हिशोब मात्र कुणाला चुकत नसतो. ही सुरुवात केली प्रकाशजी गव्हाणे सरांनी, ही सुरुवात केली. देव कधीच कुणाचं वाईट करत नसतो, कर्माचा हिशोब मात्र कुणाला चुकत नसतो. याचा अर्थ कर्म हे भोगावंच लागतं. आम्ही काय करतो हे भोगावं लागतं.
महाभारतातला एक प्रसंग सांगून थांबणार आहे. मला माहीत आहे माझं थोडं भाषण वाढायला लागलंय, परंतु माझी गंमत अशी झाली आहे, मला पुढे कीर्तनाला जायचं आहे हे जितकं खरं आहे तितकंच इतकी सगळी ऐकायला भेटतील हे पुन्हा कधी भेटणार आहेत म्हणून बोलायला लागलो. मला माहीत आहे माझ्या प्रवचनाचे श्रोते मला चांगले माहीत आहेत, त्यामुळे मला इथं जर एवढी सगळी आदरणीय मंडळी बैठलेली असेल, मी फक्त एक महाभारताचा प्रसंग या कर्माच्या हिशोबाच्या संबंधाने सांगून थांबणार आहे. प्रसंग सगळ्याला माहीत आहे, मला वेळ घ्यायची नाहीये. भीष्माचार्य शरपंजरीवर पडल्यानंतर उत्तरायणाची वाट बघत होते आणि बघत असताना भगवान श्रीकृष्ण परमात्मा त्यांच्या जवळ येतात. काही चर्चा चालायची ती झाली. निघताना भीष्माचार्यांनी भगवान श्रीकृष्णाला विचारलं, कृष्णा तू परमात्मा आहेस, तुला सगळं माहिती आहे, मला एक सांग, मी असं काय पाप केलं होतं, काय वाईट कर्म केलं होतं की मला शरपंजरीवर पडावं लागलंय, माझ्या अंगामध्ये पाच पन्नास बाणं लागलेली आहेत, असं मी काय केलं होतं, का भोगावं लागायला लागलंय? अरे एका माणसाला एक बाण लागला तर किती दुःख होत असतं, माझ्या अंगामध्ये पाच पन्नास बाणं लागलेली आहेत, मी काय पाप केलं होतं, काय वाईट कर्म केलं सांग. भगवंतांनी सांगितलं, गतः ते दिना संती, गेले ते दिवस, जुनं कशाला उकरून काढायला लागला, जाऊ द्या ते. नाही नाही, तू परमात्मा आहे, नक्की सांग काय झालं होतं. शेवटी भगवंतांनी भीष्माचार्यांना जे उत्तर दिलं ते नीट ऐका. भीष्माचार्यांना उत्तर देताना भगवान म्हणतात, भीष्माचार्य तुम्ही जो आत्ता भीष्माचार्य नावाचा जन्म आहे, याच्यापूर्वी सहा जन्म अगोदर तुम्ही एक युवराज होता आणि रस्त्याने जाताना एका सरड्याला तुम्ही बाण मारला, नवे नवे तो सरडा बाणावर घेतला आणि असं फिरवत फिरवत निघाला. तुम्ही केलेलं ते कर्म आता तुम्हाला भोगावं लागायला लागलंय. तुम्ही त्या सरड्याला एका बाणावर घेऊन फिरला ना, तसं तुम्हाला बाणावर झोपावं लागायला लागलंय. तरी सुद्धा भीष्माचार्यांनी विचारलं, मी त्या सरड्याला एकच बाण मारला होता, माझ्या अंगामध्ये पाच पन्नास बाणं कशी आहेत? भगवंतांनी सांगितलं, हे सहा जन्मापूर्वीचं असल्यामुळे व्याजासहित वसुली चालू आहे, बाकी काही नाही. मला हे बोलून थांबायचं आहे. याचा अर्थ कर्माचा हिशोब चुकत नाही, प्रत्येकाला भोगावं लागतं. आणि मला वाटतं की तो कर्माचा विचार या चारोळी संग्रहामध्ये, या ग्रंथामध्ये अत्यंत प्रगल्भतेने आदरणीय प्रकाशजी गव्हाणे सरांनीही मांडलेला आहे. त्यांनाही या ठिकाणी धन्यवाद देतो. महाराष्ट्र साहित्य परिषद आणि या परिषदेचे सर्व साहित्यिक असतील किंवा या साहित्य परिषदेवर प्रेम करणारी सगळी मंडळी असतील, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज शाहीर अमर शेखांचा त्यांच्या नावाने हा पुरस्कार या ठिकाणी दिला जातोय. पुन्हा एकदा संपूर्ण पुरस्कार्थींना अंतःकरणपूर्वक शुभेच्छा देतो. खरं तर या कार्यक्रमाला मी एवढा मोठा उपस्थित राहण्याच्या योग्यतेचा आहे का नाही मला माहीत नाही, परंतु बार्शीतला एक बार्शीतला भगवंताचा सेवक आहे या नात्याने इथं मला उपस्थित राहता आलं. निपाणीकर सर, आदरणीय मिरगणे साहेब आणि आदरणीय या व्यासपीठावरची सगळीच मंडळी, या सर्वांना नमस्कार करतो. आपल्या व्यासपीठासमोर उपस्थित असणाऱ्या सर्वच आदरणीय मंडळींना या ठिकाणी नमस्कार करतो. पूर्वी पूर्वनियोजित काही कीर्तनाचे कार्यक्रम असल्यामुळे एरवी मी बहुतांशी बापूसाहेब शितोळे यांना माहीत आहे, ते कार्यक्रमाला असेल तर मी शेवटपर्यंत थांबतोच, परंतु जेव्हा निपाणीकर सरांचा फोन आला तेव्हा मी म्हटलं सकाळी माझा एक आळेफाट्याला कार्यक्रम आहे, संध्याकाळी कुर्डवाडीला कीर्तन आहे. तर निपाणीकर सरांनी सांगितलं अर्धा तास का होईना पण तुम्ही आलं पाहिजे. आणि शेवटी या कार्यक्रमाला उपस्थित राहून एका अर्थाने मिळणारी जी ऊर्जा आहे ती अधिक पद्धतीने कीर्तन करायला काम कार्य करते, एवढीच भावना या निमित्ताने व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्व साहित्यप्रेमींना नमस्कार करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण.